नमस्कार, स्वागत आहे आपले आपल्या आवाजमध्ये. बातमीपत्राची सुरुवात करणार आहोत रेशनिंगचा काळा बाजार. गरिबांच्या ताट्यातील अन्न ओरबाडून खाणारे हे रेशनिंग माफिया आणि यांचाच काळा बाजार उघड केलाय आपल्या आवाजने. या संपूर्ण घटनाक्रमावरती आपल्या आवाजची नजर आहे. सात तारखेला सायंकाळी आपल्या आवाजने रेशनिंगचा काळा बाजार ही सर्वात पहिली ब्रेकिंग आपल्यासाठी दिली होती आणि यानंतर या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळं या ठिकाणी नाट्यमय रूपांतर झालेलं आहे. या प्रकरणामध्ये ट्रक चालक, ट्रक मालक यांना अटकही करण्यात आली. एका दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर या दोघांची या ठिकाणी सुटकाही झालेली आहे. मात्र आज रेशनिंगचा माल ठेवण्यात आला होता त्या गोदामाचे मालक मनोज सीताराम कर्डिले यांना अखेर अटक करण्यात जुन्नर पोलिसांना यश आले आहे. मनोज कर्डिले यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना एका दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. पाहूया यावरती जुन्नर पोलीस स्टेशनचे उपपोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे काय म्हणाले ते.
सत्य प्रकरण उजेडात येईल किंवा कसं याबाबत सर्वसामान्यांना अजूनही शंका आहे. याबाबतचा तपास करणारे अधिकारी दिवटे आपल्या सोबत आहेत. याबाबतची माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, काय सांगाल या प्रकरणात?
जुन्नर पोलीस स्टेशन हद्दीत खानापूर येथे शिवनेरी कॉलेजजवळ दिनांक सात चार दोन हजार पंधरा रोजी आपला आवाजचे संपादक अतुल परदेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार शासकीय अन्नधान्य पुरवठ्याअंतर्गत जुन्नर पोलीस ठाणे पोलीस स्टेशन गुन्हा नंबर सत्तर ऑब्लिक सोळा जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचे तीन व सात कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अशफाक वजीर राजे राहणार कामठीपुरा शिरूर तसेच सलीम हुसेन अली सय्यद राहणार सय्यदवाडा यांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच आज रोजी मनोज सीताराम कर्डिले राहणार पणसुंबा पेठ जुन्नर यांना आज रोजी अटक करण्यात आली आहे. तसेच त्यांना माननीय कोर्टासमोर हजर केले असता माननीय कोर्टाने त्यांना एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड दि दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.
आणि तपास योग्य रीतीने योग्य दिशेने सुरू आहे.
सर, तुम्ही जे धान्य ताब्यात घेतलेलं आहे, सुमारे चौदा मेट्रिक टन तांदूळ आणि गहू पकडलेला आहे. जे साहित्य जे धान्य तुम्ही पकडलेलं आहे ते धान्य कुठे ठेवलं आहे?
शासकीय नियमा नियमाप्रमाणे सदरचे धान्य हे माननीय तहसीलदार कार्यालय यांच्या पुरवठा विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहे. तसेच ते धान्य त्यांच्या थ्रूच परत ते नाशवंत असल्यामुळे सदरचे धान्य संबंधित रेशनिंग दुकानदारा थ्रू जनतेला वाटप करण्यात येणार आहे.
पोलिसांनी पकडलेला माल तहसीलदारांच्या गोडाऊनकडे जातो कसा, याविषयी काय सांगाल?
शासकीय नियम नियमाप्रमाणे जे कारवाई करण्यात आली त्याप्रमाणे सदरचे धान्य तहसील विभागाकडे वर्ग करण्यात आलेले आहे. त्यामुळे ते धान्य त्यांच्या थ्रूच सामान्य जनतेला वितरित करण्यात येईल आणि ते त्यांच्या अंतर्गत असल्यामुळे त्यांनी ते धान्य पंचनामा करून त्यांच्या ताब्यात घेतले व फक्त गाडी आमच्या ताब्यात दिलेली आहे.
तहसील कार्यालयाच्या अंतर्गत येणारं धान्य मोठ्या प्रमाणात महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कारवाई करून ताब्यात घेतलं असलं तरी पुढचा जो तपास चालू आहे तो काही अंशी धीम्या गतीने सुरू आहे असं म्हटलं तर वावगं नाही. वास्तविक पोलिसांनी हस्तगत केलेला माल एस पींच्या आदेशानुसारच तो तहसील कचेरी किंवा अन्य ठिकाणी ठेवायला हवा होता. मात्र ज्यांचा माल हस्त केलं हस्तगत केलेला आहे तो माल त्यांच्याकडे जर ठेवला असेल तर पुढील तपास कसा होईल याबाबत मात्र सर्वसामान्यांच्या मनात शंका आल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर जुन्नर पोलिसांनी आपली कारवाई अतिशय तत्परतेने या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपण आशा बाळगूया की अजूनही या प्रकरणातील खूप मोठे जे बोके आहेत ते निश्चितच समोर आल्याशिवाय राहणार नाही. यानंतर महसूल विभागाने काय कारवाई केली आहे हे आपण जाणून घेणार आहोत जुन्नरचे नायब तहसीलदार अजित कुराडे यांच्याकडनं. पाहूया काय म्हणाले अजित कुराडे.
जुन्नर तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागातील काही धान्य खानापूर येथे सापडलं. तब्बल चौदा टन माल त्यांनी जप्त केला. त्या ठिकाणी जवळजवळ पाच हजार रिकामी पोतीही सापडलेली आहे. यामध्ये कदाचित अजूनही मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे. त्यावेळी त्या ठिकाणी सांगण्यात आलं की पकडलेला जो माल आहे आर्वी येथील बचत गटाचा आहे आणि कर्डिले यांचा आहे. दुसरी माहिती अशी मिळते की त्याच दिवशी आर्वीच्या दुकानात माल पोचलेला आहे. मग जर त्याच ट्रकमध्ये गेलेला माल खानापूर येथे जप्त केला असेल तर आर्वी येथे पोचतो कसा, याबाबतची शंका सगळ्यांना येणं साहजिक आहे. याबाबतची माहिती घेण्यासाठी आपण आलो आहोत नायब तहसीलदार अजित कुराडे यांच्याकडे. सर, काय सांगाल याविषयी अधिक माहिती?
आपण गणेश महिला बचत गट आर्वी व कर्डिले यांचं जुन्नरचं दुकान ह्या दोन दुकानांचा माल ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस ई छत्तीस वीस यामधून गेलेलं आपल्याकडं ऑफिस रेकॉर्ड आहे. तदनंतर ही दोन्ही दुकानं सील केली आणि दोन्ही दुकानांची तपासणी करण्यात आली. सदर आर्वीच्या दुकानामध्ये साठा नियमाप्रमाणे आहे असं आढळून आलेलं आहे, परंतु ऑफिस रेकॉर्डनुसार वरील छत्तीस वीस ह्या ट्रकमधून आर्वीचा माल गेलेला आहे. तर याबाबत आम्ही लेखी रिपोर्ट करत आहोत.
सर, ज्या ट्रकमधनं तुम्ही माल नेला तोच माल तुम्ही खानापूर इथे पकडला, तो माल तुम्ही ताब्यात घेतला, पोलिसांनी तुमच्या ताब्यात दिला, मग तोच माल आर्वीच्या दुकानात पोहोचलाय असं तुम्ही कसं सांगू शकता? यामागे काय गौडबंगाल आहे?
आर्वीच्या दुकानात पोहोचला असं म्हणत नाही, पण आर्वीचं दुकान तपासताना त्यालाच दिलेला माल आणि त्याचा साठा स्टॉक हा जुळलेला आहे. त्यामुळं ह्या ट्रकमध्ये जो माल सापडलेला आहे तो नियमानुसार आपल्या रेकॉर्डनुसार ह्या ट्रकनं तिथं खाली होणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालेलं दिसून येत नाही.
पुरवठा विभागाने आर्वीच्या दुकानदाराला दिलेला माल त्या ठिकाणी त्यांच्या दुकानात आहे असं म्हटलं जातं. महसूल विभाग सांगतंय की ज्या ट्रकने माल पाठवलाय तोही आमच्या ताब्यात आहे. मग नक्की काय आहे? ट्रकमध्ये पकडलेला माल पुरवठा विभागाचा आहे की दुकानदाराकडे खाली झालेला माल त्या दुकानदाराचा आहे की यामध्ये सगळेच मासे सहभागी आहेत? हे तपासांती सिद्ध होईल. काही दिवस यासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
प्रशासनाच्या वतीने, महसूलच्या वतीने आपली बाजू मांडली आहे कशा प्रकारे या ठिकाणी नायब तहसीलदार यांनी हे आपण पाहिले आहे. मात्र निश्चितच या सर्व प्रकरणामध्ये कुठेतरी काहीतरी संशयास्पद दिसत आहे, कारण हे संशयास्पद आहे ते म्हणजे ज्या गाडीमध्ये हा रेशनिंगचा माल पकडण्यात आलेला आहे ती गाडी, ती ट्रक जुन्नर येथील सलीम सय्यद यांची जरी असली तरी हा संपूर्ण माल जुन्नरच्या महसूल विभागाच्या गोडाऊनमधून बाहेर पडला होता आणि त्या ठिकाणी त्याचे जे परमिट होते ते जुन्नरचे एस एन कर्डिले आणि आर्वी येथील गणेश महिला बचत गट यांचे होते. यानंतर जुन्नरच्या महसूल विभाग यांनी हे दोन्ही दुकाने सील केली. मात्र या संपूर्ण घटनाक्रमाला एक नाट्यमय रूपांतर झाले आणि महिला बचत गट आर्वी यांच्या गो दुकानाची चौकशी तहसीलदार मॅडम यांनी केल्यानंतर या दुकानामध्ये साठा जैसे ते दिसून आलेला आहे. मग हा प्रश्न पडला आहे की जो साठा या ट्रकमध्ये सापडला नेमकं मग हा कोणाचा साठा? तर रेशनिंगचाच आहे, मग त्या दुकानाचा साठा आला कसा? हे संपूर्ण प्रकरण काय आहे आता आपण यानंतर जाणून घेणार आहोत जुन्नरच्या तहसीलदार आशा होळकर यांच्याकडून.
जुन्नर तहसील पुरवठा विभागाकडनं तब्बल चौदा मेट्रिक टन धान्य खानापूर येथे एका खाजगी गोडाऊनमध्ये सापडल्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. महसूल विभागाची सगळ्यात मोठी ही कारवाई असेल, सगळ्यात मोठे मोठे हे प्रकरण आहे. या प्रकरणामध्ये जुन्नरच्या तहसीलदार आशा होळकर यांनी सुरुवातीपासून लक्ष घातलेलं आहे. जे धान्य जप्त केलं ते धान्य जुन्नर तहसील कचेरीच्या पुरवठा विभागात पुन्हा जमा झालेलं आहे. ज्या दुकानदारांचं जे धान्य आहे ते जप्त केलं असं सांगितलं जातं, मात्र तेच धान्य त्या दुकानामध्ये पोचलेलं आहे. मग हे धान्य त्या दुकानात पोचतं कसं? त्या दुकानाची चौकशी होते, त्या दुकानातलं साहित्य धान्य सील केलं जातं. नेमकं हे प्रकरण काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण जुन्नरच्या तहसीलदार आशा होळकर यांच्याकडे आलो आहोत. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. मॅडम, दोन दिवसापूर्वी जी मागील आठवड्यात जी कारवाई आपण केलेली आहे, आपण अतिशय चांगली कारवाई केली, याबद्दल मनापासून आपला धन्यवाद. मात्र ज्या दुकानदाराचं साहित्य धान्य आपण जप्त केलं त्याच दुकानामध्ये ते धान्य सापडलेलं आहे, नेमकं काय सांगाल?
सात चार दोन हजार सोळा रोजी दुपारी चार वाजता आपल्या आवाजचे जागरूक पत्रकार श्री अतुल परदेशी यांच्याच आलेल्या दूरध्वनीवरून आपण खानापूर येथे महसूल आणि पोलीस प्रशासनाने संयुक्त धाड टाकली. या धाडीमध्ये एका खाजगी गोदामात आणि एम एच त्रेचाळीस ई छत्तीस वीस या गाडीत असं मिळून एकशे एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास क्विंटल धान्य आपण जप्त केलेलं आहे. प्राथमिक पाहणीत हे धान्य शासकीय असल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्या धान्याचा पंचनामा करून ते धान्य शासनाने आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. तसंच एम एच त्रेचाळीस ई छत्तीस वीस या गाडीतून शासकीय धान्य गोदामातून धान्य वितरित झाले आहे का याची प्राथमिक पडताळणी केली असता या गाडीतील या गाडीतून गणेश महिला बचत गट आर्वी आणि एस एन कर्डिले जुन्नर अशा दोन दुकानांना धान्य वितरित झाल्याचं निदर्शाला निदर्शनास आल्यानंतर संबंधित पोलीस कंप्लेंट दाखल करून रात्री बारा वाजता आपण ती दोन्ही दुकानं सील केलेली आहेत. सदरची दुकानं पुन्हा तहसीलदार जुन्नर म्हणजेच माझ्या समक्ष आम्ही उघडली आणि आठ तारखेला त्या दुकानातील एकूण असलेला साठा तपासला असता गणेश महिला बचत गट आर्वी या दुकानात त्यांना वितर वितरित केलेला जो साठा आहे तो आहे तसा आढळून आला. मात्र एस एन कर्डिले जुन्नर या दुकानामध्ये कोणताही शासकीय धान्य साठा आढळून आलेला नाही. या दोन्ही गोष्टींची नोंद करून तसं पोलीस स्टेशनला कळवण्यात आलेलं आहे. तसंच संबंधित दोन्ही दुकानदारांची तपासणी करण्याबाबत कळवलेलं आहे. एस एन कर्डिले यांच्या दुकानात सा धान्यसाठा प्राथमिक पडताळणीत आढळून न आल्यामुळे सदरचं दुकानाची सखोल तपासणी करून ते रद्द करण्याचा प्रस्ताव आपण जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर केलेला आहे. आणि त्या दिवशी म्हणजे सात तारखेला शासकीय धान्य गोदामातून एकूण किती दुकानदारांना धान्य वितरित झालं त्या सगळ्यांची एकत्रित तपासणी करण्यात आलेली आहे. पैकी एस एन कर्डिले वगळता अन्य दुकानातला धान्य साठा प्राथमिक तपासणीमध्ये त्यातली काही दुकानं हे अनुसूचित भागातली आहेत, दोन दुकानं आहेत ती मला वाटतं उंच खडक वगैरेकडची आहेत आणि उरलेली दुकानं आपल्या जुन्नर आणि आजूबाजूच्या परिसरातली आहेत. त्यामुळे कर्डिले वगळता अन्य दुकानातला धान्यसाठा प्राथमिक तपासणीमध्ये आहे तसं आढळून आल्याने त्यांच्यावर कोणतीही कारवाई प्रस्तावित केलेली नाही. मात्र कर्डिले यांच्या दुकानावर कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली असून सदर गोदामाचे जे मालक आहेत मनोज कर्डिले यांच्यावरतीही गुन्हा दाखल करावा म्हणून पत्र पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. आता इथून पुढे पोलीस पडताळणीमध्ये जे काही सत्य बाहेर येईल त्याप्रमाणे पुढची शासकीय कारवाई आपण करणार आहोत.
खानापूर येथे ज्या ट्रकमध्ये धान्य साठा सापडला ते धान्य आर्वीच्या दुकानदाराचं आहे असं सांगण्यात आलेलं होतं. जर ते धान्य आर्वीच्या दुकानदाराचं असेल, ते गाडीमध्ये असेल तर ते आर्वीला पोचतं कसं, हा एक विषय संशोधनाचा आहे. महसूल विभागाची ही कारवाई जनतेची हिताची ठरते का हे पाहावं लागेल. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
तर पाहिलं आपण एकीकडे जुन्नर पोलीस स्टेशन आपली भूमिका स्पष्टपणे मांडतंय की कुणालाही आम्ही पाठीशी घालणार नाही, या प्रकरणात अजूनही जे मोठे बोक्या असतील त्यांना आम्ही सोडणार नाही, आम्ही त्यांच्या मुळापर्यंत जाऊ असं या ठिकाणी जुन्नर पोलिसांच्या वतीने सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे प्रशासन आपली बाजू जरी मांडत असले तरी काही गोष्टी या संशयास्पद आहे, तरी हरकत नाही. एक महिला तहसीलदार म्हणून या ठिकाणी जे धाडस जुन्नरच्या तहसीलदार आशा होळकर दाखवत आहेत आणि त्यांनी तब्बल या संपूर्ण रेशनिंगच्या काळ्या बाजारानंतर सोळा दुकानांची चौकशी केलेली आहे. निश्चितच आपण आशा होळकर यांच्याकडे आशा बाळगूया की भविष्यातही ते गोरगरिबांच्या ताटातील अन्न हे गरिबांपर्यंत पोहोचून गोरगरिबांना सहकार्य करतील अशी आशा बाळगूया. आजच्या बातमीपत्रामध्ये इथंच थांबणार आहोत. आपण पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.